देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
Jalna जिल्ह्यातील परतूर शहरातील आष्टी रेल्वे उड्डाणपुलाखाली शहरात जाणारा रेल्वे अंडरपास भुयारी पुलाचे काम शेवटच्या टप्प्यात आहे. अतिशय मंद गतीने काम सुरू असून एक वर्ष लोटले तरी काम पूर्ण झाले नाही. काम अर्धवट असताना जनतेचा संयम सुटून या पुलातून वाहन चालकांनी एकमार्गी वाहतूक सुरू केली आहे. पण ही वाहतूक अत्यंत धोकादायक असून कारण एकाच मार्गेतून जाणारी व येणारी वाहने ये जा करत असल्याने मोठ्या अपघाताची शक्यता आहे. संबंधित विभागाने सुरक्षितता म्हणून तूर्त भुयारी मार्गातून होणारी वाहतूक बंद करण्याची गरज आहे. यासाठी गतीने काम पूर्ण करून रीतसर उद्घाटन करण्यात यावे अशी मागणी सुज्ञ नागरिक करीत आहेत. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मीकांत राऊत, जालना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.